गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज विज्ञान दिन दिन या निमित्त मी मी जगदीशचंद्र बोस यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. वनस्पतींनाही माणसांप्रमाणे संवेदना असतात असे सांगणारे आणि जागतिक स्तरावर कीर्ती मिळवणारे असे हे जगदीशचंद्र बोस. यांचा जन्म तीस नोव्हेंबर एको अठराशे अठ्ठावन्न मध्ये अठ्ठावन्न मध्ये पूर्व बंगाल येथे झाला. ते लहानपणापासूनच नैस- नि- निसर्ग प्रे प्रेमी होते. कलकत कलकत्ता विद्यापीठात त्यांनी
प्रथम नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना विज्ञान दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिनानिमित्त मी विषय मांडत आहे Doctor A P J Abdul Kalam. Doctor Kalam असे म्हणतात की तुम्हाला जर सूर्यासारखं तळपण्या तर तुम्हाला जर सूर्यासारखं चमकायचं असेल तुम्हाला जर सूर्यासारखं चमकायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यासारखं तळपण्याची तयारी ठेवली तुम्ही सूर्यासारखं तळपण्याची तयारी ठेवली पाहिजे. डॉक्टर असे बहुमोल संदेश देणारे Doctor A P J Abdul Kalam हे भारताचे माजी राष्ट्रपती तसेच महान शास्त्रज्ञ व प्रतिभावंत लेखक होते. डॉक्टर कलाम यांचे संपूर्ण नाव डॉक्टर अबुल पाकीर जैनुलाबदीन अब्दुल कलाम असे होते. डॉक्टर कलाम यांचा जन्म पंधरा पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा एकोणीसशे एकतीस रोजी झाला. त्यांना एकोणीसशे एकतीस.
तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला एका अणुशास्त्रज्ञाचे कार्य सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विज्ञान महर्षी डॉक्टर होमी भाभा यांचे पूर्ण नाव होमी भाभा जहांगीर बाबा. त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे नऊ रोजी मुंबई येथे पारशी कुटुंबात झाला. त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण एल्फिन्स्टन व रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या शाळे शाळेमध्ये पूर्ण केले व ते उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. त्यांनी एकोणीसशे तीस सा तीस साली केम्ब्रिज विद्यापीठात पदवीधर झाले व चार वर्षांनी त्याच विद्यापीठात ते त्यांनी डॉक्टरेट पदवी संपादन केली. एकोणीसशे चाळीस साली त्यांनी टाटा बेंग बेंगलोरच्या टाटा इन्स्टिट्यूट बेंगलोरच्या रिसर्च सेंटरमध्ये ते पदार्थाचे प्राध्यापक म्हणून काम करू लागले. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांना ॲडम्स हा पारितोषिक मिळाला. एक ते त्यांचे त्यांनी शांततेसाठी अणुशक्तीचा वापर वापर केला. यामुळे एकोणीसशे पंचावन्न साली झालेल्या जिनिव्हा येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे ते अध्यक्ष होते. भारताच्या अणु अणुखात्याचे ते चिटणीस तर अणुमंडळाचे अध्यक्ष होते. त्या स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे चौसष्ट साली त्यांना पद्मभूषण हा किताब देण्यात आला. अशा थोर डॉक्टर होमी भाभांचा मृत्यू एको दो चोवीस जानेवारी एक एकोणीसशे सहासष्ट रोजी एका विमान अपघातात झाला. अशा या थोर शास्त्रज्ञात माझा प्रणाम. धन्यवाद.
Som Ashok Mahajan and my project name is Density of Water. First we take two uh, plastic bowls, then we fill the bowls with water. In first water, in normal water, then we place potato and lemon, and in salt water uh, we place potato and lemon. Then we see in uh, in normal water the potato and lemon are sink and in salt water the potato and lemon is float, because the density of normal water is low and the density of uh, uh, salt water is high.
माझं नाव आहे अभिनव बाळकृष्ण पाटील. मी असा प्रयोग केलाय की या पेन्सिलच्या आत जो ग्राफाईट आहे त्याच्यावर विद्युत ऊर्जा कशी होती. मग आता हे जे ग्राफाईट आहे ते विद्युत ऊर्जेचं सुवाहक आहे. जर आता मी अशी हे केले, या बॅटरी दोन, एक बॅटरी आहे त्याला दोन वायर जोडून ह्याला वायर अटॅच केली आहे. जर मी जर ह्या ही वायर ह्या आता ग्रॅफाईटला लावली तर हा पंखा असा फिरतो. ते त्याच्यावरून लक्षात येते की ग्रॅफाईट हा विद्युत सुवाहक आहे.
श्रेयस उमेश गोरे आहे. आम्ही पाण्याच्या पृष्ठभागावरील ताण हा प्रयोग केला आहे. जेव्हा पाण्या जेव्हा पाण्याच्या पृष्ठभागावरील वरील ताण कमी होतो तेव्हा पावडरचे भाग पावडरचे कण बाजूला सरकतात.
जेव्हा आपण साबणा साबणाचे साबण हे म हे पावडरमध्ये जंतू असतात ते बाजूला ठेवावे.
आणि साबण आणि जर आपण आपला हात न साबण लावता लावला तर काय होत नाही. धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, हे जर व्हिडिओ कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. चॅनल जर नवीन असला सगळ्यांनी शेअर करा तुम्ही. मित्रांनो चला.